नोकरी आहे पायात बांधलेला दोर, नोकरी आहे पायात बांधलेला दोर, सकाळी बांध तर संध्याकाळी सोड. नोकरीवर लागण्यापेक्षा भारी आहे ती टिकवण्यात जोर. नोकरीवर लागण्यापेक्षा भारी आहे ती टिकवण्यात जोर. नोकरी आहे पायात बांधलेला दोर. संध्याकाळी वाट बघतात आमची लहान लहान पोर. संध्याकाळी वाट बघतात आमची लहान लहान पोर. नोकरी आहे पायात बांधलेला दोर. भ्रष्टाचार करी चोर, भ्रष्टाचार करी चोर आणि त्याचा भरावा लागतो आम्हालाच मोल. भ्रष्टाचार करी चोर आणि त्याचा आम्हालाच भरावा लागतो मोल. नोकरी आहे पायात बांधलेला दोर. कोणी कामचोर तर कोणी मंद, कोणी कामचोर तर कोणी मंद, काम करेल तोच ज्याला आहे काम करण्याचा छंद. कोणी कामचोर तर कोणी मंद, काम करेल तोच ज्याला आहे काम करण्याचा छंद. कोणाचा होई प्लॉट तर कोणाचे होई घर, कोणाचा होई प्लॉट तर कोणाचे होई घर, त्याच्यासाठी रिटायरमेंट पर्यंत मर. पगार आहे भरपूर, पगार आहे भरपूर, पण त्याच्यासोबत कामाचाही घोर. पगार आहे भरपूर पण त्याच्यासोबत कामाचाही घोर. नोकरी आहे पायात बांधलेला दोर. जीवन हे सुंदर जगता आलं पाहिजे, जीवन हे सुंदर जगता आलं पाहिजे आणि पगारा एवढं काम तरी करता आलं पाहिजे. जीवन हे सुंदर आहे, जगता आलं पाहिजे आणि पगारा एवढं काम तरी करता आलं पाहिजे. नवीनच आलं आता टार्गेटचं वेड, नवीनच आलं आता टार्गेटचं वेड, कार्य संपल्यानंतर तरी देता येईल का थोडा कुटुंबाला वेळ? कार्य संपल्यानंतर देता येईल का थोडा कुटुंबाला वेळ? धन्यवाद.